थंडीचे सीझन चालू आहेत आणि गाजर पण आता मार्केटमध्ये भरपूर प्रमाणात आहेत. पण गाजरचा हलवा खाऊन कंटाळा आला असला तर अशा प्रकारची तुम्ही खीर बनवून बघा. खूप हेल्दी अशी ही खीर बनते आणि झटपट बनणारी ही खीर आहे. तर चला वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर चला आजच्या ह्या रेसिपीला सुरुवात करते. गाजरची खीर बनवण्यासाठी इथं मी काही साहित्य घेतलेलं आहे. तर सगळ्यात पहिले आपल्याला इथं गाजर घ्यायचे आहे. तर इथं मी अर्धा किलो एवढे गाजर घेतलेले आहेत. तर गाजरचे इथं मी असे साल काढून घेतलेले आहेत आणि अशा प्रकारे तुकडे करून घेतलेले आहेत. आणि गाजर खिसताना आपल्याला फक्त वरचा भाग घ्यायचा आहे. इथं मी अर्धा लिटर एवढं दूध घेतलेलं आहे. इथं मी एक वाटी एवढे मखाणे घेतलेले असतात, जे आपले मखाणे असतात आणि मखाण्याचे महत्त्व तर तुम्हाला माहितीच आहे, त्याच्यामुळे ही रेसिपी खूप हेल्दी अशी बनणार आहे. इथं मी अर्धी वाटी एवढं दूध पावडर असते ते घेतलेले आहे. एक वाटी साबुदाणा भिजवून घेतलेला आहे. तर मी 2 तासासाठी हा साबुदाणा आहे तो भिजत ठेवलेला होता, असा भिजवूनच घ्यायचा आहे आपल्याला. त्यासाठी इथं मी एक छोटी वाटी साखर घेतलेली आहे. तर इथं मी साखरेची क्वांटिटी जरा कमीच घेतलेली आहे. तुम्हाला जास्त लागत असेल तर तुम्ही जास्तसुद्धा घेऊ शकता. तर अशा प्रकारे मी सगळे गाजर आहे ते किसून घेतलेले आहे. जो पांढरा मधला भाग असतो तो तो आपल्याला घ्यायचा नाही, फक्त वरचा जो भाग असतो तो घ्यायचा आहे. आता चला आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथं मी कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि कढईमध्ये आपल्याला सगळ्यात पहिले जे मखाणे आहेत ते छान असे भाजून घ्यायचे आहेत. तर हलकासा त्याला डाग येईपर्यंत हे मखाणे भाजून घ्यायचे आहेत, जेणेकरून छान असे क्रिस्पी होतील आणि पावडर पटकन बनेल. इथं बघू शकता आपले मखाणे आहेत ते छान असा भाजलेले आहेत. आता इथं मी एका भांड्यामध्ये काढून घेते. आता सेम त्याच कढईमध्ये आपल्याला काय करायचं आहे, जे आपण गाजर घेतलेलं होतं ते गाजर घालून घ्यायचं आहे. तर इथं तूप वगैरे काही घालायचं नाही. आता हे जे गाजर आहे छान असं परतून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये जी आपण साखर घेतलेली होती ती घालायची आहे. तर लक्षात ठेवायचं आपल्याला कमी आचेवरच हे गाजर आहे छान असं परतून घ्यायचं आहे. आता इथं जी साखर घेतली होती ती घालायची आहे. तर तुम्ही पिठी साखरसुद्धा घालू शकता. आता आपल्याला इथं ही साखर चांगली विरघळून घ्यायची आहे. साखर विरघळता विरघळताच आपले जे गाजर आहे छान असं शिजतं.
साखरेचं आता पूर्ण पाणी झालेलं आहे. इथं बघू शकता आता ह्याच पाकामध्ये आपल्याला हे गाजर आहे छान असं शिजवून घ्यायचं आहे. तर कमी गॅसवरच आपल्याला ही प्रोसेस करायची आहे.
गाजर शिजत आहे तोपर्यंत आपण जी मक्का आहे त्याची पावडर बनवून घेऊया. तर इथं भाजून घेतल्यामुळे छान असे क्रिस्पी होते आणि ह्याचा आता पावडर बनवून घेऊ. इथं बघू शकता जे मखाना होता त्याची मी छान अशी पावडर बनवून घेतलेली आहे. आता इथं आपलं गाजर पण छान असं शिजत आलेलं आहे. इथं बघू शकता जे साखरेचा पाक आहे तो आता पूर्ण आटत आलेला आहे. इथं आता सारखं हलवत राहून आपल्याला छान असं तिथला तो पाक आहे तो पूर्ण आता मी आटून घेतलेला आहे. आता ह्या स्टेजला काय करायचं आहे, जे आपण दूध घेतलेलं होतं ते घालून घ्यायचं आहे. तिथं फुल फॅटवालं दूध घ्यायचं आहे.
आता हे छान आपल्या ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि जो साबुदाणा भिजवून घेतला होता तो पण घालून घ्यायचा ह्याच्यातच. आता ह्या दुधासोबतच आपल्याला जे साबुदाणा आहे छान असं शिजवून घ्यायचं आहे.
आता हे काय करायचं आहे आपल्याला इथं फुल गॅस करायचा आहे आणि उकळी येऊन द्यायची आहे आणि उकळी आली की आपल्याला झाकून ठेवायचं आहे आणि 5 मिनिटासाठी साबुदाणा शिजवून घ्यायचा आहे.
इथं बघू शकता 5 मिनटं झालेले आहेत आणि मस्त जे आपलं साबुदाणा आहे तो शिजून झालेला आहे. आता या स्टेजला इथं मी जी दूध पावडर घेतली होती ती घालून घेतली आहे. तो दूध पावडर पण आवश्यक घाला, छान अशी टेस्ट लागते. आता हे गुठळ्या न होता हे दूध पावडर छान असे मिक्स करून घ्यायचे आहे. इथं बघू शकता जे दूध पावडर घातले छान असे मिक्स झालेले आहे. आता या स्टेजला जे आपण मखाण्याची पावडर बनवून घेतली होती तो पण घालायची आहे. जरा थोडेसे असे जाडसरच मखाणे ठेवायचे आहे जेणेकरून छान असे टेस्ट लागते खिरीमध्ये. आता हे पण आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचे आहे. तर खूप हेल्दी अशी ही खीर आहे. जर तुम्हाला हलवा खाऊन कंटाळा आला असेल तर अशा प्रकारची नक्की खीर बनवून बघा, मुलंसुद्धा तुमची आवडीनं खातील. आता छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्या स्टेजला काय करायचं आहे, तर आपली खीर आहे ती तयार झालेली आहे. आता ह्या स्टेजला काय करायचं आहे, इथं मी काही ड्रायफ्रूट्स असे घेतलेले आहेत, म्हणजे काजू आणि बदाम असे मोठे जरा कट करून घेतलेले आहेत, ते घालून घ्यायचे आहेत. तर इथं तुम्ही तुमच्या आवडीनुसार काजू बदाम घालू शकता किंवा नाही घातलं तरी चालेल, पण घातल्यामुळे छान अजून टेस्ट लागते.
आता इथं काय करायचं आहे, आपण मखाण्याची पावडर घातलेली आहे त्याच्यामुळे 2 मिनटासाठी आपल्याला ही खीर आहे थोडीशी शिजवून घ्यायची आहे. तर जास्त पण नाही, थोडीशी शिजवून घ्यायची आहे. इथं आपण साबुदाणा शिजवून घेतल्यामुळे जास्त शिजवायची काही गरज नाही. आता ह्या स्टेजला इथं मी वेलची पूड घातलेली 1 चमचा, तर वेलची पूड घातल्यामुळे छान अशी टेस्ट लागते, त्याच्यामुळे वेलची पूड आवश्यक घाला आणि वेलची पूड आपल्याला शेवटच घालायची आहे, जेणेकरून जो वेलचीचा सुगंध असतो तो छान असा खिरीमध्ये उतरतो. आता इथं बघू शकता मस्त असं खिरीचं टेक्स्चर झालेलं आहे. तर तुम्हाला ते व्हिडिओमध्ये दिसतच असेल, छान अशी आपली ही हेल्दी अशी खीर तयार झालेली आहे. आता ह्या स्टेजला इथं मी गॅस बंद करून घेते आणि सर्विंग बाउलमध्ये ही खीर काढून घेते. तर झटपट अशी आपली थंडी स्पेशल इथं गाजर आणि साबुदाण्याची हेल्दी अशी खीर तयार झालेली आहे. तुम्हीसुद्धा नक्की अशा प्रकारची खीर करून बघा. जर का तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि असेच माझ्या चॅनलवर कनेक्ट राहा, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.